मित्रांनो, ही जी काय आपली मिश्र बाग आहे, या मिश्र बागेमध्ये आपण इकडं भाजीपाला काय घेतो आणि इकडं जे काय मिश्र बागेमध्ये मोठाले झाड आहेत, जांभळ आहेत म्हणा, पेरू आहे, वेगवेगळे झाड आहेत, मोसंबी, संत्रा, डाळिंब, सीताफळ, आंबा, पुन्हा इथं नारळ आहे. आता ह्याच्यामध्ये जे काय आपण बायोमास टाकलेलं असते आणि साईडला आपण बफर झोन म्हणतो. ह्या बफर झोनला निरगुडीसारखे, शेवग्यासारखे, आडूस आहे, अर्जुन आहे, हे वेगवेगळे झाडं लावलेले आहेत आपण. तर ह्याचे जे काय आपण फांद्या काढतो, ह्या निरगुडीच्या फांद्या जे काढतो आपण पावसाळ्याच्या अगोदर, आणि हे खाली आच्छादन म्हणून टाकतो. आणि ह्या जमिनीची जी काय सुपीकता आहे, ही सुपीकता कशी झाली, तयार कशी झाली, हे ओळखायला आपल्याला निसर्गाने दिलेले संकेत असतात. ते कसे ओळखायचे? आता हे जे काय आपण पिकासाठी बायोमास म्हणून टाकतो, जमिनीसाठी कर्ब वाढण्यासाठी आपण जे काय लाकडं टाकतो, काड्या काडी कचरा टाकतो, सगळं टाकतो, तर ह्याच्यावर जी काय बुरशी आलेली तुम्हाला दिसते, बुरशी काही काही जागा अळंबी म्हणतात किंवा आपल्या भाषेमध्ये टेकळ म्हणतात. तर हे कुठं येतं आहे? जिथं जमीन सुपीक झालेली आहे त्या ठिकाणी येतं आहे. कुठं बी यायला आता ते तयार होत नाही. आता तुम्ही बघितलं असेल की उकिरड्याच्या जाग्यावर काय असले छत्र्या तयार होत्यात, तर आपण त्याला काय म्हणतो की कुत्रे कुत्र्यांनी तिथं मूत केलेले असते, म्हणून ते त्या छत्र्याला आपण ग्रामीण भागात कुत्र्याचा मूत म्हणतो. पण ही जी काय हे तुम्हाला दिसत असेल, हे लाकडं तयार इथं, तर हे लाकडं कुजून कुजून ह्या जमिनीला त्याचं त्याचं खाद्य जीवाणूला भेटत चालतं आहे. आणि ही तर तुम्हाला दिसत असेल एवढं मोठं लाकूड आहे आणि आता हे कुजत कुजत गेलेलं आहे. असे तज्ज्ञ मंडळी तुला तुम्हाला सुद्धा सांगत असेल की बाबा, म्हणजे तज्ज्ञ मंडळीसुद्धा सांगत आहेत की पिकाला डायरेक्ट आपण जे काय खाद्य देत होतो आपण वेगळे वेगळे, गांडूळ खत म्हणा, शेणखत म्हणा, बाकीचे आणखीन कोणचे कल्चर हे ते ते देणं ठीक आहे, पण त्याच्याबरोबर जर समजा पिकाचा बायोमास जर दिला पिकाला, जमिनीला, पिकाला जे काय आपण पिकवतो त्यासाठी, तर आपल्याला जमिनीचा कर्ब वाढवण्यासाठी त्याचा लय मोठा फायदा होतो. त्याच्यामुळं काडी कचरा आहे ते जाळू नका. ते तुम्हाला दिसत असेल किती बायोमास पडलेला आहे हे सगळं. आता इथं आपण गवत हे जास्त येऊ नये म्हणून इथं आपण मल्चिंग टाकलेलं आहे भाजीपाल्यासाठी. पण ह्याच्यात जेवढा पिकाचा बायोमास राहील तेवढी आपली जमीन सुपीक झाली असं आपण ओळखायचं. त्याच्यामुळं तुम्हीसुद्धा हे पिकाचा नायनाट करू नका, हाय तिथं राहू द्या आणि जमिनीला सुपीक बनवा. कारण माहिती आहे का, ओळखायची कशी तुमच्या लक्षात आलं असेल, ही काडी जर सहज जरी मोडाय गेलं सहज मोडती, कारण ह्याच्यावर बघा तुम्ही गांडुळाची विष्ठा तिथं गेली. पण हे दमादमाने कुजिण्याचं काम करते आणि तसं तसे जीवाणूला खायला खाद्य भेटत चालतं आहे. ह्याच्या अगोदर बी आपण व्हिडिओ दिलेले ते बी बघा, तुमच्या लक्षात येईल. मला एवढंच सांगायचं मित्रांनो. काही काही आळंबी म्हणून ह्याचा खाण्यासाठी वापर करतात. तर तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या इकडं असं पाहायला भेटतंय का आता? कोणाकोणा शेतात भेटतंय ते बी कमेंटमध्ये सांगा, म्हणजे जेणेकरून आपली जमिनीची सुपीकता काय हे आपल्याला पाहायला भेटेल. धन्यवाद, राम राम.